मेरा नाम किरण नीरज शर्मा है, मैं पांढरकवड़ा की हूँ। मुझे यहाँ आके दो तीन घंटे हो गए, यहाँ पे एक भी बस नहीं है और हमारे यहाँ पे हमारा बच्चा है, हमको बहुत परेशानी हो रही है, तो प्लीज जल्दी से जल्दी बस।
परतवाडा एस टी डिपोमध्ये बसची कमी झाल्यामुळे प्रवाशांचे हाल, सरकार काय करणार? परतवाडा एस टी डिपोमध्ये बसांची संख्या झपाट्याने कमी होत असून प्रवाशांच्या मोठ्या समस्यांना समोर जावं लागत आहे. स्कूल विद्यार्थी, नोकरी करणारे आणि बाहेरगावी जाणारे नागरिक तासन तास प्रतीक्षा करत आहेत, पण बस मिळत नाही.
आम्ही दोन तासापासून परतवाडा डेपोमध्ये थांबलेलो आहो. अजूनपर्यंत आम्हाला अमरावतीची एकही बस मिळाली नाही.
कुठून आले, तुमचं नाव सांगा.
परसगाव, प्रतिभा विलास गणोरकर.
किती वेळापासून उभे आहे इथं?
आम्ही दोन अडीच तास झाले.
डिपोमध्ये सध्या मोठ्या प्रमाणावर बसेसचा तोटा आहे. बहुतांश बसेस भंगार अवस्थेत पडून आहेत आणि काही बसेस वारंवार बिघडल्यामुळे बंद आहेत. त्यामुळे प्रवाशांचा प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या M S R T C सेवा ठप्प झाल्याचा आरोप प्रवासी करत आहेत.
मी अ, जीवन वानखडे, आगार व्यवस्थापक, परतवाडा. आज अ, आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व प्रवासी तसेच जनतेला अ, सांगू इच्छितो की एकंदर एस टीवरचं प्रवाशांचा ओघ जो आहे, प्रवास करण्याचा जो सकारात्मकता आहे ती वाढलेली असल्याने आणि अ, मागच्या वर्षीच्या किंवा मागील काळाच्या तुलनेत आपल्या बसेस बऱ्यापैकी कमी झाल्याने अ, प्रवाशांची गर्दी ही मोठ्या प्रमाणात होत आहे. परंतु लवकरच एस टी महामंडळाच्या ताफ्यात नवीन बसेस अ, दाखल होत असल्या कारणाने इलेक्ट्रिक तसेच बी एस सिक्स दर्जाच्या बसेस महामंडळाने घेण्याचे निश्चित केले असल्या कारणाने येत्या दोन ते तीन महिन्यात अ, हा आपला जो तुटवडा, बसेसचा तुटवडा आहे, हा पूर्ण भरून निघेल आणि आज जी प्रवाशांची गैरसोय होत आहे एकंदरीत ती पूर्ण अ, म- म्हणजे आम्ही सर्वांच्या सर्व अ, गरजा आणि सर्वांना वेळेवर सोयी सोयीसुविधा पुरवून देण्याचा आम्ही अ, प्रयत्न करू.
साधारण दोन तासापासून आम्ही इथे उभे आहे, तरीही एकही बस अजूनपर्यंत आलेली नाही. आता दीड तासानंतर एक बस आलेली आहे. ती पण उभे राहायला पण जागा मिळेल हे पण शक्यता कमीच आहे. त्यामुळे प्रशासनाने लक्ष द्यायची गरज आहे. अमरावती रूटवर गाड्या खूप कमी आहे असं मला वाटत आहे.